नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी म्हणू लागतं, अरे राया, पण डब्यात सोनंच नव्हतं आणि जयला कुठून सापडणार होतं? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, डब्यात सोनं होतं. आता मंजिरी जीजीला धक्काच बसतो, काय राया, डब्यात सोनं होतं मग गेलो कुठे? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं राया म्हणतो तसं खरं असतं तर जयने आपल्याला कधीच सोडलं नसतं. अटक केलं होतं ना त्याने, आपल्याला खरंच जेलमध्ये सडवलं असतं ग मंजिरी. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी खरंच डब्यात सोनं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे पण ते भेटलं कसं नाही? त्यावर राया म्हणू लागतो, जीजी सोनं भेटलं पण ते फकस्त आम्हाला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं राया तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्हाला आठवतंय तुमच्या रिक्षेचा रस्त्याने जातानेच ॲक्सिडेंट झाला होता ना जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो रे राया, अरे पण तुला कसं माहिती? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी हे समजा मीच केलं होतं, मीच त्या माणसाला मुद्दामून तुमच्याशी भांडायला सांगितलं होतं. आता जीजीला आठवतं रिक्षेवाल्याकडून त्या माणसाच्या गाडीला थोडासा टच झालेला असतो, पण तो माणूस जोरजोरात रिक्षेवाल्याबरोबर भांडत असतो. जीजी त्या दोघांचंही भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत असते, त्या माणसाला सांगत असते, अरे बाबा भांडू नको, आम्हाला वेळेवर डबे पोच करायचे ना रे, जाऊ दे आम्हाला. त्याच वेळेस आता राया, डिपिकल आणि डंकी तिघांनीही पटकन रिक्षेतले डबे बाहेर काढून आता रिक्षेपाठोपाठ गुपचूप आता त्या डब्यातलं सोनं काढलेलं असतं. आता मात्र या प्रत्येक डब्यात सोनं बघताच रायाला तर धक्काच बसले असतो. डिपिकल आता सगळी सोन्याची नाणी एका पिशवीत ठेवतो आणि म्हणू लागतो, रायभाऊ हे बघ, अरे आपल्याला सोन्याचा खजिना सापडला आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, मग दे पटकन आवर, डबे पॅक कर. आता लगेच डबे पॅक होताच राया पुन्हा रिक्षेत ठेवून देतो आणि त्या माणसाला खुणवतो आणि तिथनं निघून जातो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागतो, अरे राया तुला सापडलं होतं सोनं, तर मग हे समजा तुम्हाला आधी का नाही सांगितलं राया? अरे मला सांगायचं नाही सगळं. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो हे सगळं त्या घोरपडेने केलं आहे आणि तो रिक्षेवालाही घोरपडेला मिळालेला असणार याची मला पक्की खात्री होती. जर मी तुम्हाला सांगितलं असतं तर त्या रिक्षेवाल्याने लगेच जयला खबर दिली असती आणि मग या सगळ्या सापळ्यात तो घोरपडे आपल्याकडे अडकलाच नसता ना. तेव्हा लगेच मंजिरी लागते, खरंच राया तू एक नंबर काम केलंय. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे एखाद्या आईला अभिमान वाटावा असं काम केलंय तू, खरंच आज एका आईला खूप आनंद होतो या. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अभिमान वाटावा असं काम केलंय राया, पण अजून एक काम करावं लागेल. राया आणि जीजी दोघेही आता मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे ज्या कोणाचं सोनं असेल ना त्यांना परत देऊन टाक, अरे सोनं येते असं दुसऱ्यांचं आपण नाही घेऊ शकत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिसफायर काय बोलतीस तू, अगं जरी सोनं असलं तरी त्या घोरपडेने आपल्याला फसवण्याचा प्रयत्न केलाय, तेव्हा आता जीजी मात्र विचार करू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं जीजी तू कसला विचार करते, कशामुळे एवढी गोंधळी तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे डब्यातनं सोनं गायब कसं झालं हे तर आपल्याला समजलं, पण ते डब्यात आलं कसं हे कुठे समजलंय, कोणी ठेवलं असेल डब्यात सोनं? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो ना जीजी हा प्रश्न तर मलाही पडलाय, कोणी ठेवलं असेल बरं डब्यात सोनं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, दुसरं कोण असणार आहे, आपल्या पाठीमागे एकच बाई लागलेली असते ना, शशिकला, मला माहिती आहे ना हे सगळं काम शशिकलाचंच असणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी शशिकला काकू हे काम नाही करणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तुझं डोकं पण ना कुठे चालतं ना मला काही कळतच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं शशिकला काकू कधी काही करायचं असलं तरी तिचा घरात तसा वावर असतो, पण यावेळेस आपण डबे बनवायचो ती कधी आपल्याकडे फिरकली नाही, तिचा याच्याशी काहीच संबंध नाही, शशिकला काकू असं नाही करू शकत याची मला खात्री आहे. तेव्हा जीजी आणि राया म्हणू लागतात, अगं मिस फायर पण मग दुसरं कोण करणार, कुठून आलं डब्यात सोनं, कसं आलं हे कसं समजणार आपल्याला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मला माहिती आहे ना डब्यात सोनं कोण ठेवत होतं. आता लगेच जीजी म्हणू लागते, काय कोण ठेवत होतं मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे सगळं ईशाचं काम आहे. आता राया आणि जीजीला तर धक्काच बसतो. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तुला आठवतं, अरे सगळे डबे पॅक व्हायच्या वेळेस शेवट डबा कोण पॅक करायचं? मंजिरी आता जीजी आणि रायाकडे बघत असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं ईशा शेवट तर चेक डबे ईशाच करायची ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, आणि त्यावेळेस ती कुणाची मदत घेत नव्हती, आठवतंय ना, ती कुणाच्याही मदती न घेता एकटी डबे पॅक करायची, हो की नाही? मग याचा अर्थ डब्यामध्ये सोनं ईशाच ठेवत होती. आता राया म्हणू लागतो, काय ईशाने असं का केलं असेल? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता हेच तर आपल्याला तिच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी पण ती काय स्वतःच्या तोंडाने सांगणार आहे का? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाही पण आपण ईशाला कसं बोलायला लावणार हे मला चांगलंच माहिती. असे म्हणून राया, मंजिरी आणि जीजी तिघेही आता घरी आलेले असतात. तर इकडे एक शशिकला हॉलमध्ये आलेली असते. आता ती बघते तर ईशा खूपच विचारत असते. ईशा मनाशीच म्हणत असते, जय म्हटला तसंच सगळं हो, जर मंजिरी जेलमध्ये गेली असेल तर मग सगळं ठीक होईल, पण जर ती सुटून बाहेर आली आणि मला जाब विचारला तर नाही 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 असं व्हायला नको, जयच्या म्हणण्याप्रमाणे तसंच हो, पण मंजिरी मी चुकले ग, मी तुझ्याशी चुकीचं वागले, मला माफ कर मंजिरी, असे म्हणत असते. आणि आता आता ती बोटं अशी वाकडे तिकडे करत असते, कारण तिला काय करावं काय नाही काही सुचत नसतं. तेवढ्यात शशिकला येते आणि मला लागते, ए बाई ईशा.
अगं काय करतेस तू, असे बोटं का मोजते तू? ईशाचं मात्र आपल्या मम्मीकडे लक्षच नसतं. तेव्हा शशिकला जोरात ओरडते आणि मला लागते, ए ईशा अगं लक्ष कुठे आहे तुझं, काय गणित सोडवतेस का, काय चालू आहे, कसलं डोकं कुठेच असतं तुझं, डोकं ना भानावरच नसतं तुझं. तेवढ्यात लगेच बाहेरनं मंजिरी, राया आणि जिजी येतात. तेव्हा मंजिरी ओरडतच म्हणू लागते, काकू डोकं तिचं नाही तुझं ठिकाण्यावर नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी काय गं भांग बिंग पिऊन आली की काय, कसल्या भाषेत बोलते तू? हो तू तर याच भाषेत बोलणार ना, तुझा हा जिगरी मित्र आहे ना तुझ्याबरोबर, त्याची हीच भाषा. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ काकू माझ्या वाटतं गेल्याशिवाय तुम्हाला काही जेवण जात नाही का हो, काय भानगडी तुमची ना कळतच नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू तू आमच्याशी जे काही वागले ना ते अगदी चुकीचं वागले. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कोण मी, मी काय चुकीचं वागले, काय केले मी? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते शशिकला, अगं का दरवेळेस आम्हाला त्रास देत असते, काय मिळतं तुला आम्हाला त्रास देऊन, पण हे जे काही वागले ना ते अगदी चुकीचं वागली या. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई अहो डोक्यावर पडल्या काय तुम्ही आणि तुमची पोरगी, काय लावून धरलंय, मी काय केलं असं मला कळायला तर हवं ना. तेव्हा लगेच मंजिरी लागते, काकू अगं तू आमच्या डब्यामध्ये सोनं लपवत होती, सोन्याची तस्करी करत होती आम्हाला या सगळ्यात अडकवण्यासाठी ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए बाई अगं माझ्याकडनं कुठनं येणार एवढं सोनं, मी तुमच्या डब्यात लपू नाही या, माझ्याकडे एवढं सोनं नाही या, आणि मी का लपू तुमच्या डब्यात, मी तुमच्याकडे फिरकत तरी होते का नाही ना. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला तुझी नाटकं बंद कर, आता आम्ही तुझ्या या नाटकाला पागळणार नाही आहोत, आम्हाला माहिती आहे हे सगळं काम तूच केलं आहे, त्यामुळेच तर डब्यात सोनं सापडलं ना. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागतो, ओ जाऊबाई हे शक्यच नाही आहे, मी तुमच्या डब्यात सोनं ठेवलंच नाही आणि मी का करू असं, मी असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं काकू, खोटं बोलणं बंद कर, आता तुझं खोटं पकडलं गेलं बरं का. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी माझ्यावरती आवाज चढून बोलायचं नाही सांगून ठेवते, आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला काय मी बांधील आहे का तुमची? तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला द्यावीच लागणार आहे तुला आमच्या प्रश्नांची उत्तरं, अगं तू एवढी मोठी चूक केली त्यामुळे आता खरं खरं बोल शशिकला, तुझं हे नाटक बंद कर. तेव्हा ईशा मनाशीच म्हणू लागते, जय म्हटल्याप्रमाणे बरोबर जीजी आणि मंजिरीने मम्मीवरती संशय घेतलाय, म्हणजे ठरलं तसंच सगळं चालू आहे. आता लगेच इथे मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू अगं तू हे सगळं खूप चुकीचं केलं आहे, तू आमच्या डब्यामध्ये भाजीत सोनं ठेवत होती, तुला काहीच नाही वाटलं, अगं आमच्यापासनं लपून आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, अरे बापरे सोनं तर भाताच्या डब्यात होतं, मग ते भाजीत कसं निघालं? तेव्हा लगेच मंजिरी लागते, काकू अगं भाजीत सोनं ठेवताना तुला लाज नाही वाटली? तेव्हा ईशा लगेच बोलून जाते, अगं मंजिरी सोनं भाजीत नव्हतं भाताच्या डब्यात होतं. आता मात्र ईशाचं खरं पकडलं जातं. तेव्हा लगेच राया मंजिरी आणि जीजी तिघेही ईशाकडे बघू लागतात. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, वा मिस फायर, मानलं तुला, बरोबर ईशाला तू खरं बोलायला सांगितलं की. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, म्हणजे मंजिरी ते मी पिक्चरमध्ये बघत असते ना, भाताच्या डब्यात लपवतात ना, म्हणून बोलून गेले. पण तसंही मंजिरी माझं खूप डोकं दुखतंय गं, आज माझी तब्येत बरोबर नाही, मी जरा आराम करते. असे म्हणून ईशा आतमध्ये जाणार, तेच लगेच पटकन मंजिरी तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, थांब ईशा, हे सगळं तुला कसं माहिती? भाताच्या डब्यात सोनं ठेवलं हे तुला कसं माहिती? तेव्हा ईशा आता ततमम करू लागते. त्यावर लगेच मंजिरी लागते, ईशा याचा अर्थ भाताच्या डब्यात सोनं तू ठेवत होती तर. तेव्हा ईशा म्हणू लागते, नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं ईशा, तुझं खोटं पकडलं गेलंय, हे सगळं का करत होती तू? अगं का करत होती सांगशील का? तू आमच्याच पाठीत खंजीर खुपसला आमच्याबरोबर राहून का वागलीस ईशा आमच्याशी असं? तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी मला माफ कर गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ईशा आता मला खरं खरं सांग, हे सगळं तू कुणाच्या सांगण्यावरनं केलं? तेव्हा ईशा म्हणू लागते, जयच्या. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, मी म्हटलं होतं हे सगळं काम त्या घोरपडेचंच असणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं पण त्या जयचं काय ऐकलं, का त्याच्यावरती विश्वास ठेवला? तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, कारण जयने मला अमिष दाखवलं. तेव्हा मंजिरी लागते, काय कसला अमिष? तेव्हा लगेच आता ईशा सांगू लागते, त्या दिवशी मला जय भेटायला बोलवलं होतं आणि जय मला म्हणाला की तुझं रायावरती खरं खरं प्रेम आहे ना ईशा, सांग पटकन. तेव्हा ईशा म्हणाले, नाही नाही, माझं रायावरती प्रेम वगैरे असं काही नाही आहे. तेव्हा लगेच आता जय तिला म्हणाला लागतं, ईशा खोटं बोलू नको, मला माहिती आहे. अगं मी एक पोलीसवाला आहे, मी सगळ्यांची नजर ओळखतो बरं का, आणि त्यात माझ्याकडे प्रूफ असल्याशिवाय मी तर काही बोलतच नाही. असे म्हणून जयने आता त्याच्या खिशातनं एक पत्र काढलेलं असतं. तेव्हा तो ईशाला म्हणू लागतो, ईशा अगं हे प्रेमपत्रच आहे ना तुझं? आता ईशा म्हणू लागते, जय हे तुझ्या हाती कसं लागलं? तेव्हा जय म्हणू लागतो, ईशा अगं जेव्हा मी तुमच्या घरी राहायला आलो होतो ना तेव्हा मला हे सापडलं, मग मी माझ्याकडेच ठेवलं. आहे की नाही प्रेम, सांग बरं. तेव्हा ईशा म्हणू लागते, हो आहे माझं प्रेम. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग ईशा तुला जर तुझं प्रेम मिळवायचं असेल तर तुला माझ्याशी काम करून माझी मदत करावी लागेल. म्हणजे कसं आहे, मी त्या मंजिरीला आतमध्ये टाकेल आणि मग तुझा रस्ता मोकळा, मग तुझं रायाबरोबर लग्न होणार, तुम्ही दोघे सुखी संसार करणार. तेव्हा ईशा म्हणू लागते, हे कसं शक्य आहे, पण या सगळ्यात मी काय करू तुझी मदत? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं तुला माझी मदत करायची आणि या कामाचे तुला बक्कळ पैसे मिळणार आहे, खूप पैसाच पैसा. मग रायाला गुंडगिरी हे असले हप्ते वसूल करणे हे कामं नाही करावे लागणार. आणि तुला माहिती आहे ईशा, तुझं रायावरती प्रेम आहे आणि तुला त्याच्याशी लग्न करायचं आहे, हे जेव्हा तुझ्या मम्मीला समजेल ना तेव्हा ती तुला एक फुटी कवडीसुद्धा देणार नाही, हाकलून देईल घरातून. मग त्यावेळेस तुझ्याकडे पैसा महत्त्वाचा आहे ना, मग तुला जर पैसे कमवायचे असेल तर या कामात तुला माझी मदत करावीच लागेल. तेव्हा ईशा म्हणू लागते, पण मंजिरीचं काय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अगं थोडे दिवसांचा प्रश्न आहे, थोडे दिवस मंजिरीला मी अटक करेल आणि नंतर मी तिच्याशी लग्न करून टाकेल, सगळं काही ठीक होईल. आणि हे बघ ईशा, या सगळ्यात तुझा मात्र खूप फायदा आहे. तुला रायाचं प्रेमही मिळेल, तुम्ही दोघे सुखाने संसार कराल आणि तुमच्याकडे बक्कळ पैसा येईल. मग विचार कर. तेव्हा ईशा म्हणू लागते, जय अरे पण या सगळ्यात मी अडकले तर? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही तू अडकणारच नाही आहे, कारण मी तुझा साथीदार आहे ना, मी एक पोलीसवाला आहे हे विसरू नको, मी काहीही करू शकतो ईशा, त्यामुळे मी जसं सांगतोय ना तसं तुला काम करावंच लागेल. असं आता बरोबर ईशाला जयने ब्लॅकमेल केलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं ईशा एवढं सगळं झालं, तू मला आणि जीजीला आतमध्ये टाकायला तयार झाली, तुझा त्या जयवरती एवढा विश्वास? अगं तू एकदाही आमचा विचार केला नाही का, आमच्या आयुष्याचं काय होणार, आम्ही आतमध्ये गेल्यानंतर कसं होणार आमचं? तेव्हा ईशा म्हणू लागते, मंजिरी मला माफ कर गं, पण जय बोलला होता सगळं काही तो ठीक करणार आहे, म्हणून मी त्याच्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा लगेच आता मंजिरी तिच्यावरती ओरडतच म्हणू लागते, अगं ईशा तुला जराही अक्कल नाही आहे का गं? तो जय कसा माणूस आहे तुला माहिती नाही आहे का? तरी तू त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि आम्हाला काही सांगितलं नाही. अगं इतर वेळेस इतर पाठीमागे तू बघितलं नाही का तो घोरपडे कसा वागला आहे आपल्याशी, पण तरीही त्यावर विश्वास ठेवायला तुला लाज नाही वाटली? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं तिला समजलं असतं तेव्हा तिने विचार केला असता ना, जाऊ दे नको ओरडू आता तिच्यावरती. तेव्हा मंजिरी लागते, नाही ईशा तू हे सगळं असं वागून ना तू खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच आता ईशा हात जोडत म्हणू लागते, मंजिरी जीजी मला माफ करा गं, माझं चुकलं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ईशा अगं चुकलं नाही, खूप चुकीचं वागली. अगं आम्ही एका मुलीसारखी तुझं काळजी घेतली, तुला प्रेम दिलं आणि तुझ्या मदतीला धावून आलो, आणि तू काय केलं, तू आमच्याच पाठीत खंजीर खुपसला. नाही ईशा तू हे अगदी चुकीचं केलं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊ बाई माझ्या मुलीवरती ओरडायचं काम नाही आहे, अजिबात ओरडायचं नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, ओरडणार, कारण शशिकला मी अगदी मुलीप्रमाणे तिला सांभाळले, मोठं केलं आहे, त्यामुळे तिची चूक झाली, मी तिला ओरडणारच. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, ईशा खरंच तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप करायचा आहे? तेव्हा ईशा म्हणू लागते, हो मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, हो ना, मग चल ईशा माझ्याबरोबर, आपण ते जय विरुद्ध कंप्लेंट करू आणि मग त्याला धडा शिकूया. असे म्हणून मंजिरी ईशाचा हात पकडते. त्याच वेळेस शशिकला लगेच मंजिरीचा हात हिसकावते आणि लागते, माझ्या मुलीला घेऊन कुठेही जायचं नाही या, बास बास झालं, आता माझ्या मुलीला या सगळ्यात ओढायचं नाही, तुमच्यामुळे तिने हे सगळं केलं या. आणि हे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काय कंप्लेंट कराल, मोकळे व्हाल, पण या सगळ्यात माझ्या मुलीला गुंतवाल ना, त्यामुळे मी तिला कुठे बी येऊ देणार नाही. तेव्हा राया लागतो, काकू असं काय करते, अगं मी आहे की बरोबर, मी ईशाला काय बी होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता ईशाला यायचं नाही म्हणजे नाही असे म्हणत शशिकला रायाला लागते, ए राया अरे तुझी ही जी गोड गोड भाषा आहे ना, ज्यांना आवडते ना त्यांना बोलून दाखव, आणि तुझी मदत नको आहे, कसं आहे ना, परक्यांची मदत नकोय मला. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला तो परका नाही आहे, तो आमच्या घरातल्यासारखा आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना जाऊबाई, मग तुमच्या घरात ठेवून घ्या, पण मी आता ईशाला कुठेही जाऊ देणार नाही. झालं तेवढं बास, आता माझ्या मुलीचं अजून सोंग करायचं नाही आहे मला. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अगं काकू असं काय करते तू? तेव्हा लगेच आता शशिकला ईशाजवळ येते आणि ईशाला म्हणते, ए अगं तुला असं सगळं करताना लाज नाही वाटली? अगं तू हे सगळं जी चूक केली त्याची ना तुला शिक्षा मिळायलाच हवी. तेव्हा लगेच आता शशिकला पटकन एक ईशाच्या कानाखाली ओढते. आता मात्र सगळेजण ईशाकडे आणि शशिकलाकडेच बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं एवढी सोन्याची तस्करी करत होती, सोनं लपवत होती, पण एकदाही तुला वाटलं नाही की आपल्या मम्मीला सांगावं, तिच्याशी बोलावं? नाही, त्या घोरपडेनी जर या सगळ्यात तुला अडकवलं असतं तर कोणी सोडवलं असतं तुला? मग तुझी मम्मीच येणार होती ना, पण तुला एका शब्दाने मम्मीशी बोलता नाही आलं? अगं तुला काही लाज नाही वाटली एवढी मोठी चूक करताना? असे म्हणून आता जोरजोरात शशिकला ईशाला म्हणू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं शशिकला नको मारू तिला, हा दिली तेवढी शिक्षा पुरी झाली तिला. तेव्हा शशिकला म्हणते, ओ जाऊबाई माझ्या मुलीला मारे नाही ते मारून टाकेल, तुम्हाला काय करायचं आहे? मी तिला मारणार म्हणजे मारणार. आणि ईशा आता तू या घरात इथे अजिबात थांबायचं नाही, लगेच इथनं निघायचं. तेव्हा लगेच मंजिरी लागते, अगं काकू काय करते, कुठे पाठवते तिला? तेव्हा लगेच शशिकला लागते, ए मंजिरी तू तर माझ्या मुलीपासनं ना दूरच राहा. हे बघ तुमच्यामुळे तिने हे सगळं केलं आहे, त्यामुळे आता मी तिला इथे ठेवणार नाही, आता तिला मी हॉस्टेलवरती ठेवणार. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मम्मी असं नको ना करू, मला इकडेच राहायचं आहे गं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए अजून थोबाड रंगवे ना, लगेच आतमध्ये जा आणि बॅग पॅक कर, जा पटकन, तुला आता मी हॉस्टेलवरतीच ठेवणार, इकडे ठेवणार नाही म्हणजे नाही. असे म्हणून शशिकला आता ईशाला आतमध्ये घेऊन जाते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता जय मंजिरीच्या घराची तपासणी म्हणजे घरात झडती घेण्यासाठी आलेला असतो. तेव्हा राया मंजिरी जीजी तिकडेच असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यावी लागेल. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो घोरपड्या झडती घ्यायची, काय हवंय तुला नेमकं? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सोनं आहे तुमच्या घरात आणि तेच हवंय आम्हाला. तेव्हा मंजिरी आता मोबाईल समोर धरते आणि म्हणू लागते, जय तू तुझ्या तोंडाने सांग, या कॅमेऱ्याकडे बघत सांग, तुझं सोनं आहे ना ते आणि तुला ते हवंय ना, बोल घोरपड्या पटकन, मी रेकॉर्ड करते. आता जय मात्र मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा राय लागतो, घोरपड्या अरे तुला या सगळ्यामध्ये कसं अडकवणार आहे ना आणि तुझं खरं खोटं जगासमोर कसं आणणार ते बघच आता. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.